My channel, please do share and like, subscribe.
फूक. Happy birthday to you, happy birthday to everyone. Good morning. Good morning नाही आहे, गुड आफ्टरनून आहे आणि आम्ही चाललेलो आहे लंचला. म्हणजे आमच्या इथे एक नवीन प्लेस ओपन झाला आहे ऑफिसच्या इथे, तर आम्ही तिकडे चाललेलो आहे लंचला. मी 2 दिवस टिफिन नाही आणत आहे, मम्मी नाही देत आहे, तर मी पण एवढे कष्ट नाही करत आहे उठून बनवायचे. सो आमच्या इथे नवीन प्लेस ओपन झालं आहे, तिकडे आम्ही चाललेलो आहे लंचला. म्हणजे असे स्नॅक्स आयटम वगैरेच आहेत, पण नवीन ओपन झालं आहे तर थोडं क्युरिसिटी आहे की काय काय आहे ते, त्याच्यामुळे चाललो आहे. आणि माझे पार्टनर इकडे, हे आमचे पार्टनर्स आहेत. सो ही अशी आहे मिसळ पाव आणि मॅडमने आणलेला आहे टिफिन. आणि ही तीच मुलगी आहे जी जिच्या हळदीला गेलेलो आपण आणि स्वतःच आम्हाला जेवण वाढत होती नवरी.
हो, येस, तीच मी.
तीच ही.
तीच मी.
आणि ह्या पोरीला तर जास्तच ओळखता तुम्ही.
या गोबी.
गोबी फ्लावर, नुसती फ्लावरची भाजी आणते आणि गोबी गोबी बोलत राहते.
उठून गेले ते, जस्ट आले ते 2 सेकंड आधी.
सो इकडे आमचे छान प्लेट छान आहे, चांगलं सेटअप करून दिलेलं आहे.
Look at these girls. They are enjoying their. अब कर लेना, म्यूट करके तू पूरा ये कर लेना. अरे मैं फर्स्ट टाइम vlog बना, मैं Vlog बना रही हूँ यार first time.
मॅगी टाक. Hi guys.
Welcome to my channel, please do share and like, subscribe.
Hello.
How's your dal rice?
कि दो राउंड में ले जाएगा वो.
म्हणून टेस्ट नाही केलं. अभी तक वो पापड़ पे अटकी है.
Yeah.
हाँ, दो राउंड में हो जाएगा उसका काम.
She's enjoying her tiffin.
Tiffin.
हाँ, तो क्या हुआ?
गोबी, फुलगोबी,
किधर है वो? राज किधर है?
पत्ता गोभी,
And I have an egg in my tiffin.
Rohan है ना?
Egg.
राज से बात करवा उसको, बोल दो राउंड मारना ही है क्योंकि वो एक जो आइटम है वो भी तो लाना है ना वापस उसको.
आज ये ऐसा ऐसा वाला पसंद नहीं है मुझे वो.
हाँ, दे दे दे, बोल दे उसको.
सो आज आहे 19 जुलै आणि नेहाचा बड्डे. जसं मी बोललेली लास्ट 3-4 ब्लॉगपूर्वी की जुलै महिना म्हणजे आमचा बड्डेचा असतो आणि नेहा कोइन्सिडेंटली आहे इकडे तिच्या मम्मीकडे. सो मी ठरवलं की जाऊया, थोडं पहिल्यासारखं सेलिब्रेट करू. सो छोटासा केक घेतला आहे तिच्यासाठी आणि आता चाललेली आहे तिच्या घरी सेलिब्रेशनसाठी. बघूया आता कसं काय होतंय. आमची बड्डे गर्ल रेडी झालेली आहे आणि तो आहे नेहाचा बाबू.
नाही घेणार.
असतं नाव. सो ही आमची ब्युटिफुल बर्थडे गर्ल. फूक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neha, happy birthday to you. बाबूला खायला चालू केलंय का ग?
नाही ग.
ब्लॉक ह्याला.
असं कर जरासं तोंडाला. तो खाईल.
ए बाबडी, ए बाबडी, ए बाबडी,
अहो घ्या ना.
हॅपी बर्थडे कर मम्माला. हॅपी बर्थडे मम्मा कर.
हो, ह्याचा काढायचा ह्याचा.
ए हा, ह्याच्यासोबत काढ ना.
उचल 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 उचल.
थांबा, मी तुम्हाला सगळ्यांना देते आधी.
अगं तुला हिला दे. ए पकड, मला नको भरू, चल तुझा बर्थडे आहे.
तुझा बर्थडे मग तुम्ही दोघी पण खा ना.
असंच पकड, फोटो चांगला नाही.
कसं फोटो काढायचा?
अगं तिथे कधी गोल राऊंड आहे बघ. धर.
छान केक आहे. मला आवडलं.
सिंपल तो कट कर सगळ्यांना.
मस्त आहे.
हर्षदला.
हर्षदला आणि हिला जात नाही.
अरे सिमरन राहिली बिचारी.
सिमरन आहे कुठे?
हे घे.
आणि या पोराला
तो बघतोय बाबू. बाबू तू फक्त आ कर. अहो पाणी आणि हे. हे सिमरन.
सिमरन लवकर आली.
हिला पटकन चार पाणी येईल.
पाणी येणार आहे का?
गेलो.
Thank you. मैं खिलाती ना पहले आपको. ए उन्नती, कट करून दे ना बहिणीला.
इकडे बघ, इकडे बघ.
आधे ना.
Happy birthday.
कशी आहे सिमरन?
सिमरन असे आले तरी चांगले.
कुछ लोग कैसे भी अच्छे ही दिखते.
हे घे को.
ए, उन्नती.
खा पटकन आणि जा.
तुझ्याकडे कर ना कॅमेरा.
केक हिने मस्त आणला, कुठून आणलास ग?
पाणी आलं नाही ना अजून?
इकडे त्या स्टेशन रोडला.
स्टेशन रोडवरून चांगलं, इकडे नुसतं गेल्या वेळेला केलेलं ना नुसतं हे.
ये क्या ये कर दे, फास्ट कर दे.
बाबूला जरासं लावूया तोंडाला.
नको.
गालाला लावूया
असा असा टच कर फक्त बोटाला.
अरे दे.
थोडासा लाव ना असा.
हा, काय नाही होत ना.
थांब लाव.
हा.
क्रीम फक्त.
ए बाबुडी, हे काय काढलं रे बाबू?
ये.
इकडे बघ, इकडे बघ क्षितिका.
अरे बर्थडे केक खातो.
हो पाहिजे.
बोट पुढे कर ना, आता बोट पुढे कर. हा,
बस झालं, बस.
खाऊ नको.
हा, तो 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 घेतला त्यांनी हात.
तुझा मला आवडला खरंच चांगला. बाबा दीदीचा आणलेला या लोकांनी नुसतं क्रीमच होतं.
बंद करू?
ये.
ती हंडी कुठे आहे? ते लोक उभे कुठे आहेत? चला मी देते. हिला काय कॉन्फिडन्स आहे. तीन एक्के आहेत ना.
चार तो काय सिंगल आहे वर खाली उभा.
ओय ओय, हळू हळू हळू. सो मी आलेली आहे मम्मीकडे आणि म्हणजे नेहाकडे गेली माझ्या जावेकडे आणि तिकडून आलेली आहे मम्मीकडे आणि वाजलेले आहेत आता 12. सो सिद्धांत मला इकडे घ्यायला येणार आहे. जेवण मम्मीकडे सांगितलेलं. सो सिद्धांत मला इकडे घ्यायला येणार आहे. मग सिद्धांत जेवला की आम्ही लोक निघून घरी जाणार आहे. सो आमचे संडेचे काही प्लॅन्स आहेत, बघूया आता एक्झिक्यूट होत आहेत की नाही, पण ॲज ऑन प्लॅन्स ऑन आहेत. So let's see. आणि do like, share and subscribe आणि भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या.